नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ बनवला होता, हा बघा तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असं सांगितलं होतं की तुम्ही जर एक पाय कॉईन माइन करत असाल, पाय कॉईन होल्ड करत असाल आणि पाय कॉईनचा विड्रॉल तुमच्या बँक अकाउंटमध्ये घेतला असेल किंवा घ्यायचा असेल तर तुम्हाला किती टक्के टॅक्स भरावे लागणार आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली होती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल, ट्रेडिंगच्या माध्यमातून पैसे कमवत असाल, मायनिंगच्या माध्यमातून पैसे कमवत असाल, एअरड्रॉपच्या माध्यमातून पैसे कमवत असाल तर किती टक्के टॅक्स भरावे लागणार आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो, आपला हा मराठी चॅनल आहे जिथे आपण क्रिप्टोची माहिती मराठी भाषेमध्ये देत असतो आणि तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की तुम्ही ट्रेडिंगच्या क्रिप्टोमध्ये जर ट्रेडिंग करत असाल तर ट्रेडिंगला किती टक्के टॅक्स भरावे लागतो. समजा तुम्ही 10,000 रुपयानं ट्रेडिंग स्टार्ट केलेली आहे आणि तुम्ही 10,000 रुपयाचे ट्रेड लावलेला आहे समजा उदाहरणासाठी, आणि तुमचं 10,000 रुपयाचं 15,000 रुपये झालं म्हणजे तुमचं 5,000 रुपये झाले प्रॉफिट आणि टोटल रक्कम किती आहे तुमची 15,000 रुपये. तर तुम्हाला टोटल 15,000 रुपयाला टॅक्स भरायचा आहे का? 15,000 रुपयाला टॅक्स भरायचे नाही. तुमचं जे प्रॉफिट झालेलं आहे 5,000 रुपये, रक्कम तुमची किती आहे? तुम्ही स्वतः इन्व्हेस्टमेंट केलेली 10,000 रुपये, ते 10,000 रुपयाला तुम्हाला टॅक्स भरण्याची गरज नाही. फक्त त्या 10,000 रुपयावरती तुमचं प्रॉफिट किती झालेलं आहे 5,000 रुपये, त्या 5,000 रुपयाला तुम्हाला 30% टॅक्स भरावे लागणार आहे. समजले का? आता समजा तुम्ही दुसरा ट्रेड घेतलेला आहे 10,000 रुपयानं आणि दुसऱ्या ट्रेडमध्ये तुमचं समजा नुकसान झालं, 10,000 रुपयाचं 8,000 रुपये रक्कम झाली, 2,000 रुपये तुमचं लॉस झालं. तर सुरुवातीच्या ट्रेडमध्ये तुमचं प्रॉफिट झालं होतं, नंतरच्या ट्रेडमध्ये तुमचं नुकसान झालं. दोन्ही गोष्टी सेटअप होणार का? नाही मित्रांनो, क्रिप्टोमध्ये स्पेशल टॅक्स देण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉफिटवरती डायरेक्टली टॅक्स द्यायचा आहे. लॉस झाला तरी आपला स्वतःचा आणि प्रॉफिट जर झालं तर त्या प्रॉफिटमधनं 30% टॅक्स द्यायचा आहे. शेअर मार्केटला टॅक्सचे थोडे रूल्स वेगळे आहेत मित्रांनो, कारण शेअर मार्केट लाईक सेबी बघते आणि crypto market ग्लोबली चालत असतं, त्यामुळे एक स्पेशल टॅक्स तात्पुरत्या स्वरूपात देण्यात येणार आहे. पण येणाऱ्या दिवसामध्ये क्रिप्टोला सुद्धा प्रॉपर रूल्स टॅक्सचे येतील मित्रांनो, मायनिंगसाठी असेल, एअरड्रॉपसाठी येतील, नक्कीच येतील. त्यावरती गव्हर्नमेंट आपलं कामसुद्धा करत आहे. समजलं का? सुरुवातीचा ट्रेड घेतला, तुमचं प्रॉफिट झालं, नंतर तुम्ही ट्रेड घेतला, लॉस झालं. सुरुवातीचा जो ट्रेड झालेला आहे, सुरुवातीचा जो तुम्ही ट्रेड घेतलेला आहे त्या ट्रेडवरती तुमचं प्रॉफिट झालेलं आहे, त्या प्रॉफिटवरती तुम्हाला 30% टॅक्स भरायचा आहे. नंतर तुम्ही ट्रेड घेतलेला त्यात लॉस झालेला, त्यात तुम्हाला काही करण्याची गरज नाही, कारण त्यात तुमचा लॉस झालेला आहे. समजा दुसरा ट्रेड घेतला, त्यात तुमचं प्रॉफिट झालं, फक्त मित्रांनो प्रॉफिट झालेला आहे, त्या प्रॉफिटवरती तुम्हाला फक्त 30% टॅक्स भरायचे आहे, समजले का? आता फायनान्शियल इयरपर्यंत तुम्ही ITRमध्ये सर्व गोष्टी मेन्शन करू शकता की तुम्ही या वर्षामध्ये फायनान्शियल इयरपर्यंत तुम्ही किती प्रॉफिट केलेलं आहे. त्या प्रॉफिटचं कॅल्क्युलेट झाल्यानंतरनं तुम्हाला किती टक्के टॅक्स लागणार आहे ते तुम्हाला कळेलच मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट नक्की करायची आहे की जर तुम्ही ट्रेडर असाल, क्रिप्टो मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल, तर तुमची जी ट्रेडची हिस्ट्री आहे ते सर्व तुम्हाला ITRमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा लोकांना या गोष्टी क्रिटिकल वाटेल की मला फक्त ट्रेडिंग करायला येते किंवा मला अशा कोणत्या ITR file करायला जमत नाही किंवा कोणत्या गोष्टी समजणार. तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो. CA असतात, जे चार्टर अकाउंट असतात ते तुमची नक्कीच हेल्प करतील, कारण त्यांना ह्या सर्व गोष्टींचं चांगलं नॉलेज असतं मित्रांनो. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की जेवढे तुम्ही ट्रेड केलेले आहेत त्या ट्रेडची तुमच्यापाशी सर्व हिस्ट्री असणं गरजेचं आहे. म्हणजे CA आहेत ते सर्व ITRमध्ये मेन्शन करतील आणि तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट होईल, किती टक्के तुम्हाला टॅक्स लागलेला आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे क्रिप्टोला 30% टॅक्स आहे. दुसरी गोष्ट, एअरड्रॉपला आणि मायनिंगच्या माध्यमातला किती टक्के टॅक्स आहे. एअरड्रॉप आणि मायनिंगला सुद्धा 30% टॅक्स आहे, कारण इथे आपण एकही रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतो का? एकही रुपयाची इन्व्हेस्टमेंट करत नाही. जे येतं डायरेक्टली पैसे ते डायरेक्टली आपलं प्रॉफिट धरलं जातं आणि त्या डायरेक्टली प्रॉफिटला 30% टॅक्स लावण्यात येतो मित्रांनो. जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल किंवा मायनिंगच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळाले, एअरड्रॉपच्या माध्यमातून, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ITRमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे. ITR mention केले, ITRमध्ये मेन्शन केल्यानंतर तुमचा टॅक्स कट झाल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. कारण क्रिप्टोमध्ये भरपूर असे लोक आहेत त्यांना या गोष्टीबद्दल नॉलेज नाही, नंतर जाऊन त्यांना आयकर विभागाकडनं नोटीस येतात आणि त्यांना ते उत्तर नंतर दाखवता येत नाहीत, कारण ग्लोबली crypto market चालतं, काही ट्रान्झॅक्शन असे असतात की त्यांना ते दाखवता येत नाही. क्रिप्टोमध्ये जे काही तुम्ही करताय सर्व ट्रान्झॅक्शन करा, बायनान्स एक्सचेंजवरती फंड पाठवत असाल किंवा दुसऱ्या कोणत्या एक्सचेंजवरती, किंवा तिथून तुम्ही USDT bye करत असाल, इथेरियम बाय करत असाल किंवा कोणतंही क्रिप्टो बाय करत असाल, सर्व तुमच्यापाशी हिस्ट्री असणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण तुम्हाला नोटीस आली तर या सर्व गोष्टींची तुम्हाला उत्तरे देता आली पाहिजेत मित्रांनो. जर तुम्हाला सर्व गोष्टींची प्रॉपर उत्तर देता आली तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही क्रिप्टोमध्ये. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.